नमस्कार, मी आकाशदीप राजेश बर्गे. मी राहणार प्रॉपर सांगली मिरजेचा आहे. ड्रायव्हर आहे मी. आणि सांगली मिरजेमध्ये ड्रायव्हिंगचा जॉब नाही आणि सांगली मिरजेला तेवढा पगारही नाही देत आहे कोण. कोण सात देते, कोण आठ हजार देते. त्याच्यामुळं मी पुणे स्टेशनवरती आलो आलो आहे आणि पुणे स्टेशनवरती येऊन प्लॅटफॉर्मला मी झोपतो आहे. आणि प्लॅटफॉर्मला येऊ झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर बदली मारतो आहे मी. तर ॲटोमॅटिक त्या एक नंबर प्लॅटफॉर्मला ॲटोमॅटिक एक जिना आहे. त्या जिन्यावरती गेला गेलात की तिथं मी मला तिथं ओळखलात की मी तिथं झोपलेला असेन. व्हिडिओ करण्यास कारण की मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की माझं एक स्वप्न आहे की मला ॲक्टर व्हायचं आहे. आणि म्हणजे माझ्या घरच्यांचं पण स्वप्न आहे. आता माझं स्वप्न आहे ॲक्टर व्हायचं आणि माझ्या घरच्यांचं पण स्वप्न आहे की मी ॲक्टर कधी बनन. तर माझ्याकडं पैसे नसल्यामुळं मी म्हणजे कुठे क्लास वगैरे लावू शकत नाही. तर मी व्हिडिओ करतो आहे ह्याचं कारण की मला पैसा वगैरे यूट्यूबकडनं नको आहे. पैशासाठी व्हिडिओ करत नाही मी. फक्त मला एवढं म्हणायचं आहे की मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर. व्यसन मला कुठलंच नाही आहे. माझी दातं बघू शकताय, दातं माझी क्लीन आहेत. सिगरेट, गुटखा, मावा, तंबाखू, पान मसाला तसलं काय खात नाही मी. नीलव्यसनी आहे असं आता मी माझ्याबद्दल असं आत मोठेपणा सांगत नाही. आता मी औंधमध्ये एका गाडीवर लागलो आहे. आता बदली बदलीला आलो आहे मी. आता डेली आता झाले सहा महिने झाले मी बदली करतो आहे. ही गाडी बघू शकताय तुम्ही. दरवाजा ॲटोमॅटिक ओपन होतो आहे. कियाची गाडी आहे, कियाची. मस्त आहे गाडी. दरवाजा दरवाजा बंद व्हायला लागला आहे. दरवाजा बंद झाला. बघू शकताय तुम्ही गाडी कशी आहे काय.
अरे बापरे, काय कियाची गाडी आहे, कियाची. बाहेरनं उतरून दाखवतो तुम्हाला मी. मी अशा खूप म्हणजे भारी भारीतल्या गाड्या चालवू शकतो. KIA he B M W, Jaguar, Rolls Royce, Audi, Mercedes, अजून Thar, Poclain, J C B, crane, all-rounder आहे मी. परवा दिवशी म्हणजे झाले तीन महिने झाले या गोष्टीला. परवा दिवशी जी गाडी मला येत नव्हती ती गाडी चालवली मी. शिमला मिरची डिलिव्हरी होती आणि अहमदाबादला डिलिव्हरी होती. शिमला मिरची डिलिव्हरी करून आलो आहे अहमदाबादला जाऊन, आयशर घेऊन गेलतो. तर तुम्हाला जर परगावी कुठं जायचं असेल, तुमच्याकडे जर गाडी असेल तर मला आठवण करा. मी खूप लांब राहत नाही तुमच्यापासून. पुणे ते सांगली, म्हणजे मी राहतो मिरजमध्ये, माझं प्रॉपर गाव मिरज. आणि आता मी झोपतो, आता माझं आठ वाजता सुट्टी होईल माझी. आता माझी सुट्टी झाल्यानंतर मी पुणे स्टेशनला जाऊन प्लॅटफॉर्मवरती झोपणार आहे. माझ्याकडे सगळं आहे डिग्गीत, बॅग आहे, बॅगेत चटई आहे, ब्लँकेट आहे, सगळं आहे, ब्रश आहे, पेस्ट आहे. आणि पुणे स्टेशनच्या बाहेर एस टी स्टँड आहे, तिथे मी जाऊन आंघोळ करतो आहे डेली. मी काल रात्री बसलो होतो मिरजेतून, आज सकाळी आलो आहे सहा वाजता. अडीच तास कराडमध्ये ट्रेन थांबली होती. काय जनरल प्रॉब्लेम काय झाला होता काय माहीत नाही.
आता हे गाडी ज्यांची आहे त्यांच्या पोराला इकडं मी आता न्यायला आलो आहे सोसायटीला. पंधरा वर्षाचं पोरगं आहे, ते आता पोरगं येण्याची वाट बघतो आहे मी. बरं, मग मा मा माझं व्हिडिओ करण्यास एवढंच मत आहे की तुम्हाला जर आउटस्टेशनला कुठं जर जायचं असेल, कुठेही असू दे, ऑल इंडियात कुठेही, कन्याकुमारीपासून पार दिल्लीपर्यंत कुठेही असू दे, माझा नंबर घ्या, चौऱ्याहत्तर दहा अठ्ठ्याहत्तर बेचाळीस साठ हा माझा नंबर आहे. बाकीचे ड्रायव्हर जे रेट घेतात तुमच्याकडनं, म्हणजे माहीत नाही मला, म्हणजे ते कमी आहे का जास्त आहे, पण बाकीचे ड्रायव्हरचं कसं म्हणजे मदत करणार खूप जण आहेत. आई आहे, वडील आहे, पप्पा आहेत, ब भाऊ आहे, बहीण आहे, खूप जण आहेत. पण मी कमवणारा एकटाच आहे आणि माझी बायको डोळ्यांना थोडी अपंग आहे. उजव्या डोळ्याला तिच्या दिसत नाही, डाव्या डोळ्याला पण दिसत नाही, डाव्या डोळ्यात लेन्स टाकल्या. तर हा माझा प्रॉब्लेम आहे. मी म्हणत नाही की असं मला मदत करा, पण रिक्वेस्ट आहे माझी की म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला मदत करावं, ही माझी रिक्वेस्ट आहे. मी वन डे म्हणजे कुठेही, म्हणजे मिरज सांगली ते मुंबई वन डे रिटर्न.